खाजगी कर्मचाऱ्यांना मासिक नऊ हजार रुपये pension मिळणार. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार मोठा लाभ. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड pension स्कीमला मंजुरी दिल्यानंतर आता खाजगी क्षेत्रातील pension सुधारणांची मागणी जोरात वाढत आहे. कारण Chennai E P F pensions welfare असोसिएशनने नुकतेच केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांना पत्र पाठवले आहे. यामध्ये किमान pension सध्याच्या रकमेवरून नऊ हजार रुपये करण्याची मागणी करण्यात आली आहे. खाजगी क्षेत्रातील कर्मचारी त्यांच्या पेन्शनशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सरकारला विनंती करत आहेत, कारण सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड pension yojana सुरू केली आहे. या pension योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना किमान दहा हजारपर्यंत निवृत्ती वेतन दिले जाईल. याशिवाय पंचवीस वर्ष सेवा पूर्ण करून कर्मचारी निवृत्त झाल्यास त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या पन्नास पर्सेंट pension म्हणून देण्यात येईल. आता कर्मचारी pension yojana म्हणजे सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत येणाऱ्या सर्व खाजगी कर्मचाऱ्यांना कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेद्वारे किमान निवृत्ती वेतन मिळते आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचारी त्यांच्या मासिक pension मध्ये वाढ करण्याची मागणी करत आहेत. कर्मचारी pension yojana सध्या देशभरातील अंदाजे पंच्याहत्तर लाख कर्मचाऱ्यांना कव्हर करत आहे. संघटनेचे म्हणणे आहे की तेवीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड pension योजनांचा लाभ मिळणार कुठे मिळणार? कर्मचारी निवृत्ती वेतन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना देखील वाढीव समर्थन मिळण्याचा अधिकार आहे. Chennai E P F pensions welfare ऑर्गनायझेशनमध्ये म्हणणे आहे की किमान pension वाढीचा मुद्दा पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे मोदींकडे उचलला जावा. आता E P S ninety five अंतर्गत किमान pension सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये केंद्र सरकारने कर्मचारी pension yojana एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत समाविष्ट असलेल्या पेन्शनधारकांसाठी दरमहा किमान एक हजार pension ची घोषणा केली होती. पण कामगार मंत्रालयाने गेल्या वर्षी अर्थ मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला होता. तसेच ज्यामध्ये कर्मचारी pension yojana एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत निवृत्ती वेतन दुप्पट करून दोन हजार प्रतिमहा करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र अर्थ मंत्रालयाने या प्रस्तावाला मान्यता दिली नाही. Thank you.